नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अनुराग निसर्गे, मुंबई पोलीस. तुम्हाला जी माझी वर्दी दिसती अंगावरती, यामागची कहाणी जर तुम्हाला बघायची असेल तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा.
निसर्गे, तुझी मेहनत करतो ना, ती दाखवायची वेळ तुला आलेली आहे. आता महाराष्ट्र पोलीसचे अठरा हजार पाचशे पदांची भरती निघालेली बघ.
रक्ताचं पाणी झालं तरी चालेल सर, पण या वर्षी नक्की मिळणार म्हणजे नक्की मिळणारच सर वर्दी.
डोक्यावर वज सपनाच र, मिरवू कस हे कळनाच र. माझ्या एकी राग देवा धरलास का, काळजात वन वायो ठेवलास का. जित माझी आकाशाला भिडू दे र देवा, पोलिसाचं वन आज कळू दे र. जित माझी आकाशाला भिडू दे र देवा, पोलिसाचं वन आज कळू दे र. पोलिसाचं वन आज कळू दे र. थकलाय बाप माझा, थकली या माय, देवा तुझ्या आधी त्याच पूजतो मी पाय.
काय जेवायला? तो चालला बा?
बाबा, चाललो मी मुंबईला भरतीला.
भरती चालला का?
हो बाबा, मला पैसे पाहिजे होते.
या माय, देवा तुझ्या आधी त्याच पूजतो मी पाय. दिला सबूत मी पुरा करणार हा, घामागणी धाव असा घेणार मी हा. नाही येळ मला आता जगायला
पोलीसचा रिझल्ट लागला.
अरे माझं नाव बघ रे, माझं नाव बघ ना.
जिंदगीची मजा आज केली म्याच खा.
तुझं आलं?
झालं सिलेक्शन?
हो.
अय महिंद्रा, भरती निघाली भरती.
जिद्द मनाची, ताकद पायाची, खेळ मस्तीचा, नाद भरतीचा. वडे.
हे जित माझी आकाशाला भिडू दे र देवा, पोलिसाचं वन आज कळू दे र. जित.